जगद्गुरु तुकोबारायांचा आंतरराष्ट्रीय पातळीवरचा संदर्भ आपल्यासमोर मांडणाऱ्या Tukoba Speaks मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा अभंग आपल्या सिरीजच्या नियोजनाप्रमाणे हा संगतीवर आधारलेला आहे. आणि मग आजच्या अभंग क्रमांक अकराशे अठ्ठावीस मध्ये महाराज काय लिहितात ते पाहूया. देव होसी तरी आणिकांते करीसी, संदेह येविशी करणे न लगे. dusht होती तरी आणिकांते करीसी, संदेह येविशी करणे न लगे. तुका म्हणे जे दर्पणी बिंबले, ते तया मानले निश्चयसी. महाराज म्हणतात की देव होती तरी आणिकांते करीसी, म्हणजे जेव्हा तुम्ही देव होता तेव्हा तुम्ही इतराला काय करता, देवत्व प्रदान करता, इतरांना देवत्व देता. या ठिकाणी देव म्हणजे मंदिरातली मूर्ती किंवा पारंपरिक रूपानं ज्यांना आपण देव म्हणून पूजा करतो ते देव असा या ठिकाणी अर्थ होत नाही. तर काय होतो महाराजांचा अर्थ? देव म्हणजे जगाच्या कल्याणासाठी कष्ट करणाऱ्या विभूती, प्रसंगी आपल्या स्वतःच्या स्वार्थाचा, स्वतःच्या हिताचा त्याग करून समाजाचं भलं करू पाहणाऱ्या व्यक्ती म्हणजे महाराजांच्या दृष्टीनं देव आहे. आणि जेव्हा आपण देव होतो तेव्हा आपण काय करतो, इतरांना सुद्धा देव करतो. देव होण्याची प्रेरणा आपण समाजामध्ये प्रेरित होतो. देव होण्याची प्रेरणा आपण समाजामध्ये कळत न कळत काय करत असतो, पेरत असतो. आणि महाराज म्हणतात की संदेह येविशी करणे न लगे, यावर कुठलाही संदेह करण्याची गरज नाही, याबाबत कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. कारण जेव्हा तुम्ही देव होता तेव्हा इतरांना देव होण्याची काय करता, प्रेरणा देता. ramcharitmanas मध्ये तुलसीदासजींनी त्यांच्या chaupai मध्ये हेच सांगितलेलं आहे. त्यांनी लिहिलेलं आहे की संत समागम हरिकथारत भगतिमती गोपद धरे, तुलसी संगती साधू की धीरज धरे सदा. संत समागम म्हणजे संतांचा सहवास, संतांची सोबत. पुन्हा संत म्हणजे कोण, तर जगाच्या कल्याणासाठी कष्ट करणारे, जगाच्या कल्याणासाठी स्वतःच अस्तित्व विसरून समाजासाठी काम करणारे ते म्हणजे संत. सतविचारांचे व्यक्ती म्हणजे संत. तर महाराज लिहितात की संत समागम हरिकथा, संतांची सोबत आणि हरिकथा यांची भगतीमती गोपद धरे.
आणि याच्यातून काय होतो, भक्तीचा जन्म होतो. आणि हरिकथा ऐकल्यानं, संतांचा सहवास केल्यानं भक्ती आपल्यामध्ये निर्माण होते. आणि महाराज पुढे सांगतात की तुलसी संगती साधू की धीरज धरे सदा. आणि साधूच्या सोबत राहिल्यामुळं आपल्यामध्ये काय निर्माण होतं, धैर्य निर्माण होतं. कठीण परिस्थिती असेल, अवघड स्थिती असेल, या सगळ्या गोष्टींना तोंड देण्याची क्षमता आपल्यामध्ये संतांच्या सहवासामुळे निर्माण होते. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा लिहितात की देव होसी तरी आणिकांते करीसी. जेव्हा देव होता तेव्हा तुम्ही इतरांना सुद्धा देव करता. आणि त्याच पद्धतीने संतांच्या सहवासामध्ये राहिल्यामुळं काय होतं तर आपल्यामध्ये धैर्य निर्माण होतं. आपण भक्ती मार्गाला म्हणजे आपण योग्य मार्गाला लागतो. पुढे महाराज दुसऱ्या ओळीमध्ये लिहितात की dusht होती तरी अनिकांते करीसी, संदेह येविशी करणे न लगे. जसं तुम्ही देव झाल्यानंतर इतरांना देव करता, तसं जेव्हा तुम्ही dusht होता, कुणी dusht असतो त्या दुष्टांच्या संगतीमध्ये राहून इतर समाज, इतर लोक सुद्धा काय होतात, दुष्टच होतात. ते चांगल्या मार्गाला लागण्याची शक्यता जवळजवळ नसतेच. तर सारख्या विचाराची माणसं आपोआप एकत्र येतात, त्यांचा गट बनतो. आणि अशा पद्धतीने जो दुष्टावा आहे, जो वाईट समाजामधला जो काही गुणधर्म आहे, हा गुणधर्म काय होतो, पसरतो. त्यामुळे महाराज सांगतात की dusht होता तेव्हा तुम्ही इतरांना सुद्धा काय करता, dusht करता. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे, dusht होण्यापेक्षा देव होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. वाईटाची संगती तर टाळलीच पाहिजे, कारण त्यातूनच आपण काय होणार आहोत, dusht होणार आहोत, वाईट होणार आहोत. भक्ती संप्रदायातील महान कवी संत रहीमजी त्यांचा याच अर्थाचा एक दोहा आहे. रहीमजी लिहितात की रहीमन बुरी संगती से भला अकेला होय, कहे rahim यह देखी के कुसंगती करे ना कोय. रहीमन बुरी संगती से, रहीमजी सांगतात की बुरी संगतीचे, वाईट संगती पक्षा काय कला, भला अकेला होय. आपण एकटं राहिलो तरी चालेल, परंतु वाईटाची संगती करायची नाही. वाईटाची संगती आपण काय केली पाहिजे, टाळली पाहिजे. कहे rahim ये देखी के कुसंगती करे न कोय, कुणीही वाईट संगती करू नये, हे रहीमचा काय आहे, संदेश आहे. भलेही आपल्याला एकटं राहावं लागलं तरी चालेल, कारण जगद्गुरु तुकोबाराय ज्याप्रमाणे म्हणतात की dusht होती तरी आणि का ते करीसी, जेव्हा dusht होता तेव्हा इतरांना सुद्धा तुम्ही काय करता, dusht करता. त्यामुळे हा दुष्टावा कमी करण्यासाठी भलेही आपल्याला rahim सांगतात त्याप्रमाणे एकटं राहावं लागलं तरी चालेल, परंतु अशा वाईटांची sangat करायची नाही.
शेवटच्या ओळीमध्ये महाराज लिहितात की तुका म्हणे जे दर्पणी बिंबले ते तया बाणले निश्चयसी. महाराज म्हणतात जे दर्पणी बिंबले, दर्पणी म्हणजे आरशामध्ये आपण जेव्हा आपली स्वतःची प्रतिमा पाहतो तेव्हा आपली प्रतिमा आपल्यामध्ये काय गुणदोष आहेत हे लौकिक अर्थानं आपल्याला दाखवतं. परंतु आपल्या आत्मिक जे दोष आहेत ते दोष जेव्हा आपण दर्पणात बघतो, म्हणजे जेव्हा आपण स्वतःच काय करतो, परीक्षण करतो, रिफ्लेक्शन पाहतो, स्वतः चिंतन करतो. या ठिकाणी चिंतन हा विषय महत्वाचा. जेव्हा आपण चिंतन करतो तेव्हा आपले गुणदोष आपल्याला लक्षात येतात. आपल्या स्वतःसारखा स्वतःच न्यायदान करणारा, स्वतःला दिशा देणारा दुसरा या जगात कोणीही असू शकत नाही. कारण आपणच आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने काय करत असतो, ओळखत असतो. म्हणून महाराज लिहितात की जे दर्पणी बिंबले, जे दर्पणामध्ये तुम्हाला दिसतंय, जेव्हा तुम्ही चिंतन करता, जेव्हा तुम्ही विचार करता स्वतःच्या बाबतीत, स्वतःच्या वर्तनाचा, तेव्हा तुमच्या लक्षात येतं की ते तया बाणले निश्चयसी. जे आपल्या चिंतनामधून जे आपल्या मनामध्ये येतं ते आपण काय करतो, अंगी बांधतो. आणि चिंतन करतानाच आपल्या लक्षात येतं की आपल्या कुठल्या चुका होत आहेत, कुठल्या चांगल्या गोष्टी आपण करत आहोत. दोन्ही गोष्टी आपल्याला या चिंतनातून कळतात. म्हणून महाराज दर्पण याचा अर्थ या ठिकाणी चिंतन असा घेतात. दर्पणातून तर फक्त आपलं बाह्य शरीर सौंदर्यच दिसणार आहे, परंतु ज्या पद्धतीनं दर्पण आपल्याला आपलं बाह्य शरीर दाखवतं, तसं चिंतन आपल्याला काय करतं, आपलं आत्मिक शरीर, आपले विचार हे आपल्याला दाखवत असतं. आणि म्हणून जेव्हा आपण दर्पणात पाहतो, दर्पणी बिंबले, जेव्हा दर्पणामध्ये जे आपल्या बिंबलेलं आहे, आपल्या विचारामध्ये जे बिंबलेलं आहे तेच होणार आहे. म्हणून चिंतन केलं पाहिजे, स्वतःचं काय केलं पाहिजे, परीक्षण केलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट पक्की मनामध्ये ध्यानात ठेवा की देव होती तरी अनेकाधिक देव देव होणार तर आणखी चांगल्या लोकांना देव करणार, आणि dusht होणार तर तुम्ही आणखीन लोकांना काय करणार, वाईट हवा पसरवणार. म्हणून दर्पणात बघा, चिंतनात बघा, तुम्हाला काय मिळेल, तुमचा योग्य मार्ग त्या ठिकाणी सापडेल. शेवटी कबीरजीचा एक अशाच अर्थाचा दोहा आहे, त्यामध्ये dusht, चांगले, वाईट ह्या सर्व प्रकारचा उल्लेख या ठिकाणी आलेला आपल्याला दिसतो. कबीरजी लिहितात, संगत से गुण आते हैं, संगत से अवगुण, बिना संगत कोई ना बचे, चाहे लाख हो गुण. संगत से गुण आते हैं, जैसी संगत है, जसा सोबत आहे, जसा सहवास आहे, तशीच गुण आपल्याला येत असतात. आणि जशी संगत आहे तसेच अवगुण सुद्धा आपल्यामध्ये येतच असतात. बिना संगत कोई ना बचे, चाहे लाख हो गुण. तुमच्यापाशी लाख गुण असू द्या, तुम्ही लाख चांगले असा, परंतु तुमची संगत जशी आहे तसे गुण तुम्हाला ते आपोआप लागणार आहे.
त्यामुळे नेहमी थोडा त्रास झाला तरी हरकत नाही, परंतु आपण काय केलं पाहिजे, चांगल्यांची संगती केली पाहिजे, देव होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. rahim म्हणतात त्याप्रमाणे जर वाईट संगती असेल तर त्यापेक्षा एकटं राहणं आपण पसंत केलं पाहिजे. अशा रीतीनं महाराजांनी संगतीचा फायदा तोटा दोन्ही या अभंगातून आपल्या समोर मांडलेला आहे. आजच्या काळामधल्या तरुणांना विशेषतः जे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत, आयुष्याच्या अतिशय मोक्याच्या क्षणावर जे आहेत, त्यांनी सुद्धा चांगल्या संगतीचा विचार केला पाहिजे. त्या ठिकाणचा देव म्हणजे जे त्यांना काय करतात, त्यांच्या यशाकडे घेऊन जायला मदत करतात. अशा पद्धतीनं महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपण चांगली संगती करूया, स्वतःची प्रगती करूया आणि समाजाच्याही विकासाला हातभार लावूया. आणि आज या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी.